मंगल मूर्ती. अरे चिंचपोकळीच्या चिंतामणीचा, अरे चिंचपोकळीच्या चिंतामणीचा, अरे चिंचपोकळीच्या चिंतामणीचा, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ओके, बॅरिगेट काढा तुम्ही लोक बाजूला सगळ्यांनी. बाबा तिकडून बोलतात काका. हा हा, तुम्ही काढायला सुरुवात तर करा. काका काढतात आहे. हो हो, लाईट्स ऑन करा प्लीज मंडपवाले दादा. हा, बॅरिगेट काढतात आहे, लाईट्स ऑन करा इकडची सर्व लाईट्स. हा, लाईट्स ऑन आहे, सर्व लाईट्स ऑन करायला सांगितलंय. अरे ज्या क्षणांची आपण आतुरतेने वाट बघतो त्या ठिकाणी आपले लाडके चिंतामणी, chinchpoklicha chintamani, ज्यांना सांगितलंय की बाप्पा ह्या ठिकाणी नवदेवी ह्यांचं तुम्ही तुमच्या प्रभावावरती चिन्ह आहे, तर ह्या महाराष्ट्रामध्ये या माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीवरती जे सध्या घडत आहे ते घडणं थांबलं पाहिजे. लाईट विनंती आहे, लाईट. हा, इथे थांबायचंय काका, थांबायचंय. मग आम्ही नाचू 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 नाचू. Sonu Monu beats, get ready for the music.